हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा सीमला मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. तुकडे केले त्याचे, रस्सा भाजी आहे. त्याच्यामध्ये आता हे पेस्ट टाकणार आहे. कांदा भाजून पेस्ट केली, कांदा न भाजता केली तर उग्र वास येते. ह्याच्यामध्ये काही सुद्धा टाकला नाही, फक्त कांदा आहे, मिक्सरमधून काढलाय. आता हे कांदा हे फोडणी आलेली आहे, ह्याच्यामध्ये टाकून भाजायचा आहे आणि परत मग त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे. हा हो का, आता हे कांदा चांगला भाजला. आता ह्याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये हे टाकते, सीमला मिरची टाकली. आता थोडी भाजू द्यायचे बारीक इंडक्शन करून, का तर स्टीलची कढई आहे ना, इंडक्शनवर जळती बरं, लक्ष ठेवा. जळालं तर ते भाजी चांगली लागत नाही. हो का, कशी जळती. आता मी इंडक्शन बंद केलंय आणि ह्याच्यामध्ये ना मी पाणी टाकते. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट केली होती ना, तो का तेच पाणी मी ह्याच्यामध्ये टाकते. आता पाहिजे तर तुम्ही थोडं बेसन भाजा, पण मला भाजायची गरज वाटत नाही, एक जणाचीच भाजी आहे, माझ्याकडे कोण नाही आहे आज. हो का, आता ह्याला चांगलं शिजू देते. मीठ टाकलंय, हळद टाकली, धनेजिरे पावडर टाकली, थोडी मिरची टाकली, थोडा काळा मसाला टाकला. थोडा काळा मसाला विसरला होता. बारीक करून झाकून ह्याला चांगलं शिजवते. आणखीन थोडं पाणी टाकून. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या पेस्टमध्ये 4 शेंगदाणे टाकले तर खूप मखमली छान पेस्ट होती बरं का कांद्याची, पण मी विसरले. ह्याच्यामध्येच कच्चे शेंगदाणे टाकायचे 4, खूप मखमलीसारखी पेस्ट होती, खूप खूप टेस्टी लागते. आपण कसं काजू टाकतो ना त्या प्रमाणात लागते. आता हे शिजू देते, नंतर दाखवते. आता हे बघा, हे मिरचीची भाजी तयार झाली. हो का, हे मिरचीची भाजी आता तयार झाली, मी तुम्हाला दाखवायला. आता हे बघा, ही मिरचीची भाजी तयार केली बरं का मी, चांगली शिजली. हो का, तुम्हाला दाखवते रस्सा. डब्याला न्यायला खूप चांगली असते ही. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही सीमला मिरचीची भाजी कशी वाटली. धन्यवाद.